नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर जसं की सर्वांना माहितीच आहे, पेपर 1 मध्ये 75 पेक्षा जास्त गुण मिळवण्यासाठी तयारी आपण सुरू केलेली आहे. तर आज आपण संप्रेषणावरती काही प्रश्न बघणार आहोत, ज्यामध्ये आपला चौथा पार्ट असणार आहे. याआधी सुद्धा आपले काही MCQs आपण डिस्कस केलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहून घ्या. आणि आजचा सेशन शेवटपर्यंत सर्वांनी पाहायचं आहे, कारण या सेशनमध्ये जे आपण प्रश्न डिस्कस करणार आहोत ते खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत आणि तुमच्या एक्झामिनेशनमध्ये ते डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली विचारण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त शेअर सुद्धा करायचा आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. ओके, ते म्हणजे तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुमच्या पेपर 1च्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत पेपर 1 फुल कोर्स, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहे, जे मॉक टेस्ट तुमची पूर्ण युनिट कव्हर करतील. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. MCQs आणि PYQs PDF देखील मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही मागील प्रश्नपत्रिकेचे प्रश्नांचा तुम्ही अभ्यास करू शकता आणि त्यासोबतच MCQ सोबत प्रॅक्टिस करू शकता. व्हिडिओ लेक्चर्स असणार आहे, जे की लाईव्ह सेशन्स असतील, ज्यामध्ये तुमची लाईव्ह डाऊट सॉल्व्ह होतील. त्यासोबतच साप्ताहिक चाचणी सुद्धा असेल, जे म्हणजे तुमची वीकली टेस्ट घेतल्यानंतर तुमचं व्यवस्थितपणे इव्हॅल्युएशन होईल आणि तुमच्या प्रिपरेशनला एक बूस्टअप मिळेल. त्यासोबतच 2000 पेक्षा जास्त MCQ प्रश्न प्रत्येक युनिटवरती तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजेच कंबाईनली तुम्हाला 2000 पेक्षा जास्त MCQs मिळणार आहेत. तर या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच जागी मिळणार आहेत ग्लोबल ऑनलाईन पेपर 1 फुल कोर्समध्ये. तर आजच या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि डिस्काउंट घेऊन लगेचच प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा जॉईन करू शकता. यासाठी मी तुम्हाला स्टेप्स सांगतो कसं जॉईन करायचं आहे. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
Which of the following pair is not correctly matched? खालीलपैकी कोणती जोडी बरोबर जुळत नाही? Aaj Tak, 24 hours news channel, FM station, radio, National Geographic channel, television, Vir Sanghvi, India Today. काय विचारले? जोडी जुळत नाही हे विचारले. तर ऑप्शन डी बरोबर आहे, वीर सांगवी, आज भारत किंवा इंडिया टुडे याच्याशी काही संबंध नाहीये. आज तक 24 आवर्स न्यूज चॅनल आहे, बरोबर आहे. FM station, radio हे बरोबर आहे. नॅशनल जिओग्राफिक चॅनल, टेलिव्हिजन हे पण बरोबर आहे. बघा, वीर संघवी हे भारतीय प्रिंट अँड टेलिव्हिजन पत्रकार, लेखक, स्तंभलेखक आणि टॉक शो चे होस्ट आहेत. ठीक आहे. राष्ट्रीय एकात्मता परिषदेसह अनेक व्यावसायिक, शैक्षणिक आणि सरकारी संस्थांचे ते सदस्य आहेत. तर यामध्ये त्यांचं इंडिया टुडेशी काहीही एक संबंध नाही. कोणते satellite channel knowing is everything he ॲडलाईन वापरतं? BBC world, star, Sony की झी? तर नोईंग is everything हे ॲडलाईन वापरणारं जे TV channel आहे ते आहे BBC world. Okay. 26 जानेवारी 2003 रोजी इग्नोने दूरस्थ शिक्षणाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी तंत्रज्ञान शिक्षणासाठी उपग्रह चॅनल सुरू केले होते. ते कुठलं चॅनल आहे? एकलव्य, राजऋषी, ज्ञानदर्शन की नन ऑफ this? म्हणजेच यापैकी एकही नाही. ठीक आहे. 26 जानेवारी 2003 रोजी इग्नूने सॅटेलाइट चॅनल लॉन्च केलं होतं, त्याचं नाव होतं एकलव्य चॅनल. कुठलं? एकलव्य चॅनल, लक्षात ठेवा. ठीक आहे. एकलव्य टेक्नॉलॉजी चॅनल हा IIT आणि इग्नू मधील ओपन एज्युकेशनसाठीचा उपक्रम आहे. या उपक्रमाचा उद्देश जो आहे तो आहे प्रेक्षकांना प्रत्यक्ष IIT classroom जो आहे है ना, याच्याशी थेट संबंध जोडून देणं आणि IIT Delhi, Kharagpur, Madras यांसारख्या किंवा या IIT कडून है ना यांच्या योगदानातून सध्या 8 पेक्षा जास्त, ठीक आहे, अभ्यासक्रम या ठिकाणी चालवले जातात. The largest number of newspaper in India published in which state? भारतामध्ये सर्वात जास्त वृत्तपत्र कोणत्या राज्यातून प्रकाशित होतात? उत्तर प्रदेश याचं उत्तर आहे. उत्तर प्रदेश राज्य जे आहे सगळ्यात जास्त न्यूजपेपर जे आहे ते पब्लिश करतात. Because you deserve to know is the punchline used by. ठीक आहे, हे जे पंचलाईन आहे because you deserve to know हे कोण यूज करतं? Times of India, the Hindu, Indian Express की हिंदुस्तान टाइम्स?
याचं उत्तर आहे Hindustan Times. Feedback of message comes from, ठीक आहे, सॅटेलाइट, मीडिया, ऑडियन्स की कम्युनिकेटर. फीडबॅक ऑफ मेसेज, मेसेजचा फीडबॅक कुठून येतो है ना, तर तो ऑडियन्सकडून येत असतो. Press Council of India is located at, ठीक आहे, PCI जो आहे ज्या ठिकाणी गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंटचे इन्फॉर्मेशन वगैरे शेअरिंग केलं जातं है ना, त्याचं हेड ऑफिस किंवा ते कुठे लोकेटेड आहे? चेन्नई, मुंबई, दिल्ली की कोलकाता? तर ते सिच्युएटेड आहे दिल्लीमध्ये. ठीक आहे, हेड ऑफिस जे आहे ते दिल्लीमध्ये सिच्युएटेड आहे. National Press Day is celebrated on, राष्ट्रीय पत्रकार दिन साजरा कोणत्या दिवशी केला जातो? 16 नोव्हेंबर, 19 नोव्हेंबर, 21 नोव्हेंबर की 30 नोव्हेंबर? 16 नोव्हेंबर हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. DTH service was started in year, कोणत्या साली DTH सेवा जी आहे ती सुरू झाली होती? 2000, 2003, 2004 की 2006? तर ती सुरू झाली होती 2003 मध्ये. बघा, यामध्ये आपण खूप क्विकली प्रश्न बघणार आहोत कारण जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला कव्हर करायचे आहेत. ठीक आहे. All India Radio before 1936 was known as, 1936च्या अगोदर ऑल इंडिया रेडिओला कोणत्या नावाने ओळखलं जायचं? Indian Radio Broadcasting, Broadcasting Service of India की इंडियन ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस की ऑल इंडिया ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन सी, जे की इंडियन ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस या नावाने ओळखलं जायचं. What is blog? Blog काय आहे? Online music, intranet, a personal or corporate website in the form of an online journal, म्हणजेच ऑनलाईन जर्नलच्या स्वरूपात वैयक्तिक किंवा कॉर्पोरेट वेबसाईट की personal or corporate Google search. Blog काय आहे? ब्लॉगचा अर्थ ते सांगायचं तुम्हाला. तर याचा अर्थ आहे a personal or corporate website in a form of an online journal. Post modernism is associated with newspaper, magazines, radio की टेलिव्हिजन. ठीक आहे, उत्तर आधुनिकतावादाशी निगडीत काय आहे? वृत्तपत्र, मासिके, रेडिओ की दूरदर्शन?
So the right answer is option D, म्हणजेच दूरदर्शन हे पोस्ट मॉडर्निझमशी निगडीत आहे. खालीलपैकी कोणते संवादाचे पारंपरिक माध्यम आहे? रस्त्यावरील निदर्शने, यक्षगान, कठपुतळी, हरिकथा की फिल्मी नृत्य? ठीक आहे, ABC, BCD, CDE की AD आणि E? विचार करून उत्तर द्या. So right answer is option B, B, C आणि डी, म्हणजेच यक्षगाना, पपेट्री आणि हरिकथा. ठीक आहे, हे काय आहेत? हे ट्रेडिशनल मीडिया आहेत Communication चे. Effective classroom communication is intended to make a learners acquire new what? प्रभावी वर्गातील संवादाचा उद्देश विद्यार्थ्यांना नवीन आत्मसात करणे हा आहे. काय आत्मसात करणे? ज्ञान, वर्तणूक, सॉफ्ट स्किल्स, आक्रमक वृत्तीचे मार्ग की हायपर प्रतिक्रिया? ठीक आहे, ABC फक्त की BCD की CD की AD? विचार करून सांगा. सो राईट आन्सर आहे A, B आणि C, knowledge, behaviour आणि सॉफ्ट स्किल्स. ओके, दोन विधानं दिलेले आहेत, या विधानामध्ये आपल्याला राईट आन्सर जे आहेत ऑप्शन्समध्ये ते निवडायचं आहे. विधान काय म्हणतंय? आंतरवैयक्तिक संप्रेषण. पहिलं विधान म्हणते की आंतरवैयक्तिक संप्रेषण म्हणजे इंटरपर्सनल, ओके, मध्यस्थी किंवा संप्रेषण केले जाऊ शकते. समजते की ऑप्शन, सॉरी not option, विधान दुसरं काय म्हणतंय? बहुधा जनसंवाद मध्यस्थी करणे आवश्यक नाही. ठीक आहे, यामध्ये काय ऑप्शन्स आहेत? विधान 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहेत, 1 आणि 2 दोन्ही चुकीचे आहेत, 1 बरोबर आहे दुसरं चुकीचं आहे आणि 1 चुकीचं आहे दुसरं बरोबर आहे. So right answer is option C. ठीक आहे, विधान 1 बरोबर आहे परंतु 2 चुकीचं आहे. ठीक आहे, संदेश प्रसारित करण्यात मदत करणारे लोक, उदाहरणार्थ रिपोर्टर किंवा कॉपी संपादक, मीडिया वर्तुळात म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, कॅरियर्स, ट्रान्सपोर्टर्स, मेडिएटर्स की रिले पीपल.
तर याचा राईट आन्सर आहे रिले पीपल. ठीक आहे. Which of the following mass media is considered less expensive? असं कुठलं मास मीडिया आहे ज्याला की कमी खर्चिक मानलं जातं आणि जास्त इफेक्टिव्ह आहे असं मानलं जातं एज्युकेशनल Communication मध्ये? ठीक आहे, जे की नॉन लिटरेट्स आहे. टेलिव्हिजन, रेडिओ, न्यूजपेपर की films? Radio is the correct answer. Okay, पुढील प्रश्न बघा, वर्गात प्रभावी संवादासाठी संबंधित धोरणे काय आहेत? ए, विद्यार्थ्यांची सांस्कृतिक पार्श्वभूमी समजून घेणे. बी, भाषणात स्पष्टता. सी, दोन्ही बाजूंचे ऐकणे, शिक्षक आणि विद्यार्थी. डी, सांस्कृतिक लेबलांचा शोध लावणे. की ई, सामूहिक प्रयत्नांबद्दल तिरस्कार. ऑप्शन्स आहेत ए बी सी की बी सी डी की सी डी ई की डी ई आणि ए. सो राईट आन्सर आहे ए, बी आणि सी. परत एकदा आपल्याला स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन आलेला आहे. स्टेटमेंट 1 म्हणतोय की भाषा आणि जनसंवाद याच्याशी इतर प्रतिकात्मक माध्यमे ही सामाजिक उत्पादने आहेत. आणि विधान 2 म्हणतंय की संप्रेषण माध्यमे नेहमीच त्यांच्या प्रेक्षकांना आरामदायक वाटतात. ठीक आहे, तर यामध्ये स्टेटमेंट 1 बरोबर आहे, परंतु सेकंड स्टेटमेंट चुकीचं आहे. ठीक आहे, परत एकदा बघा, स्टेटमेंट बेस आहे. काय म्हणते स्टेटमेंट 1, प्रेरक संवाद म्हणजेच पर्सुएसिव्ह Communication है ना, सत्य आणि असत्य यातील फरक पुसट करत नाही. आणि विधान 2 म्हणते की मास मध्यस्थी, मास मेडिएटेड संवाद कधीही सत्य प्रतिबिंबित करत नाही. ठीक आहे, सो बेसिकली हे दोन्हीही विधान चुकीचे आहे. ठीक आहे, उलट पुलट झालेलं आहे याचं, त्यामुळे हे दोन्ही उदाहरणं जे आहेत ते चुकीचे दिलेले आहेत. संवादाचे एक छान माध्यम आहे. One of the cool media of communication is print, television, photograph, radio.
So right answer is option B, television. Okay. In mass communication print is considered as. Mass communication मध्ये प्रिंट जो आहे त्याचा एक उदाहरण आहे, त्याला काय समजलं जातं? Folk medium, electronic medium, mechanical medium की ऑर्डिनरी मीडियम? तर त्याला मेकॅनिकल मीडियम असं समजलं जातं. ठीक आहे. पुढे बघा, खालीलपैकी कोणते परस्पर संवादाचे वैशिष्ट्य आहे? हे विकेंद्रित आहे, डिसेंट्रलाइज आहे, हे राज्य नियंत्रित आहे, की सी हे अत्यंत केंद्रीकृत आहे, की डी हा दुतर्फा संवाद आहे आणि ई हे सार्वत्रिक नागरिकत्व प्रदान करते. ठीक आहे. सो यामध्ये ए, डी आणि ई म्हणजे it is a decentralize, it is a two way communication आणि it provides universal citizenship, हे बरोबर आहे. खालीलपैकी कोणते वर्गातील संवाद मनोरंजक बनवतात? ए बोलताना अनेकांना बाजूला केले, बी फलदायी चर्चा, सी संबंधित संक्रमणांचा वापर, की डी योग्य संदर्भ शोधणे, की ई हुकुमशाही आदेशाचे विद्यार्थ्यावर दबाव आणणे. ऑप्शन्स आहेत ABC, BCD, CDE आणि ADE. तर ऑप्शन बी बरोबर आहे, बी, सी आणि D. Fruitful discussion, use of relevant transitions and what is it? It is finding out the correct context. पुढे स्टेटमेंट दिलेले आहेत. विधान एक म्हणते की नवीन तंत्रज्ञानाने मार्केट स्पेसिफिक Communication आणले आहे. ऑप्शन 2 म्हणते दुसऱ्या माध्यम युगाने मीडियास्केप बदलण्यासाठी संवादाचे परस्पर तंत्रज्ञान बनवले आहे. ठीक आहे, तर यामध्ये दोन्हीही विधान बरोबर आहेत. ठीक आहे, new technology have brought a market specific communication and second media age has made interactive technologies of communication to change the mediascape. Okay, तर पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर 2 साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर 2 साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्नासह.